जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 26 मार्च 2019च्या सुरुवातीला पाहूयात. कोल्हापूर आवक आहे 12,346 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1101 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 768 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 12,600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. नांदुरा आवक आहे 60 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 300 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे 9124 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 960 रुपये. कराड आवक आहे 420 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धुळे आवक आहे 2289 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 810 रुपये. लासलगाव निफाड आवक आहे 650 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 651 रुपये. जळगाव आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. मालेगाव मुंगसे आवक आहे 7000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 869 रुपये. पंढरपूर आवक आहे 443 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1001 रुपया. नागपूर आवक आहे 2092 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. मनमाड आवक आहे 1000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 669 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा आवक आहे 704 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. यावल आवक आहे 640 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. देवळा आवक आहे 1285 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक आहे 405 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. पुणे आवक आहे 25,171 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 106 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे पिंपरी आवक आहे 19 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मांजरी आवक आहे 63 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मोशी आवक आहे 163 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. वाई आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कामठी आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. जळगाव आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. नागपूर आवक आहे 2200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. नाशिक आवक आहे 2685 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 859 रुपये. लासलगाव निफाड आवक आहे 291 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 801 रुपये. अकोले आवक आहे 1380 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 901 रुपया. राहुरी आवक आहे 13,116 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. कळवण आवक आहे 6500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 860 रुपये. संगमनेर आवक आहे 21,896 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 911 रुपये. मनमाड आवक आहे 750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 870 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक आहे 7330 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 820 रुपये. देवळा आवक आहे 2650 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 825 रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे 4840 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.